Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. अमळनेर शहरासह तालुक्यात अवैध वाळू उत्खनन व वाहतुकीचं प्रमाण वाढलेलं असताना त्यावर कारवाई होत नसल्याची तक्रार परिवीक्षाधीन उपविभागीय पोलीस अधिकारी केदार बारबोले, अमळनेर पोलीस स्टेशन यांना प्राप्त झाली. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, उपविभागीय अधिकारी कोतेसाहेब यांच्या मार्गदर्शनानं तसंच परिवीक्षाधीन उपविभागीय अधिकारी केदार बारबोले, अमळनेर पोलीस स्टेशन यांच्या आदेशानं दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी पोलीस उपनिरीक्षक Namdev Borkar, police head constable Milind Sonar, police constable Vinod Sandanshiv, Ujjwal Mhaske, Nilesh More, Prashant Patil अशांचे अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्याकामी पथक तयार करण्यात आलं. त्यानंतर बारबोले यांना गोपनीय माहिती मिळाली की बोरी नदीच्या पात्रातून अवैधपणे वाळूचं उत्खनन होत असून त्या ट्रॅक्टरच्या साहाय्यानं वाळूची चोरटी वाहतूक करण्यात येते. त्यानंतर या पथकाला कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. पथकातील पोलीस अधिकारी तसंच अंमलदार यांनी बहादरवाडी फाट्याजवळ सापळा रचून रात्री अकरा वाजेच्या सुमारास तीन ट्रॅक्टर पकडले. स्वराज सातशे चौवेचाळीस एफ ई कंपनीचे ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणावीस ए एन चौवेचाळीस साठ वरील चालक रवींद्र बुवाजी दिल, वय तीस वर्ष, राहणार रुपजीनगर, अमळनेर. स्वराज चारशे चौवेचाळीस एफ ई कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणावीस बी जी सत्तर एकोणतीस वरील चालक अर्जुन शिवा पवार, वय सव्वीस वर्ष, राहणार हिंगोना, तालुका अमळनेर. स्वराज सातशे चौवेचाळीस एफ ई कंपनीचे विना नंबर प्लेट लाल रंगाचे ट्रॅक्टर, निळ्या रंगाची ट्रॉली असलेले त्यावरील चालक किशोर शांताराम पाटील, वय सव्वीस वर्ष, राहणार हिंगोना, तालुका अमळनेर यांना ट्रॅक्टर वाढवणे भरलेल्या ट्रॉलीसह पोलिसांनी ताब्यात घेऊन अमळनेर पोलीस स्टेशनला आणून रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल केला. या आरोपींच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन यासह जमीन महसूल अधिनियम एकोणावीसशे सहासष्टचे कलम अठ्ठेचाळीस सात, अठ्ठेचाळीस आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या आरोपींना अटक करून न्यायालयाकडून त्यांची एक दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आली. आरोपी यांना विचारपूस करून सखोल तपास पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर करीत आहेत. अमळनेर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध वाळू वाहतुकीसह इतर अवैध धंदे करणारे तसंच करण्यास भाग पाडणारे मूळ मालकांचा शोध घेऊन कठोर कारवाई केली जाईल, असं यावेळी अमळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी बारबोले यांनी सांगितलं. विजय पाटील, Daksh Police News, Amalner.